Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा मार्गशीर्ष गुरुवारच्या शुभ मुहूर्तावर तयार होत आहे. म्हणजे 28 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. त्याचबरोबर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केल्या त्यात वृद्धी होते असं म्हटलं जातं. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे किंवा नवीन कामं हाती घेणे किंवा बंद पडलेली कामं सुरू करणे, ह्या असं केल्यामुळे त्या कार्यामध्ये हमखास यश हे प्राप्त होतं. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला खूपच महत्त्व दिलेलं आहे. असं केल्यामुळे जे माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या कुलदेवतेचे सेवेला खूपच महत्त्व दिले. त्या दिवशी जर आपण आपल्या कुलदेवीची किंवा कुलदेवताची मनोभावे पूजा केल्याने त्यांची आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद मिळत असतात. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्याला सुद्धा उत्तम म्हटलं गेलेलं आहे.
आज आहे ह्या वर्षाचं शेवटचं गुरुपुष्यामृत योग आणि ह्या योगावर जे सोने चांदी खरेदी करायला खूप महत्त्व तर आहेच, पण ह्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्या सोन्या चांदीपेक्षाही मोलाच्या ठरतात. जसं की विष्णू सहस्त्रनामचं आपल्याला पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय ह्या सेवा आपल्याला आजच्या दिवशी करायच्याच करायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या जास्त सेवा करणं शक्य असेल तेवढ्या आवर्जून करा. जर काही कारणास्तव तुम्हाला एवढ्या सेवा बसून करणं शक्य नसेल, म्हणजे कंटिन्युअस तुम्हाला पठण करणं शक्य नसेल, तर यूट्यूबला लावून द्या आणि केवळ तुम्ही श्रवण करा, हात जोडून बसून राहा आणि श्रवण करा, तर त्याने सुद्धा तुम्हाला कित्येक पटीने फायदा हा मिळणार आहे. तर ह्या आता तुम्हाला मी सेवा सांगितल्यात, पण सेवांबरोबर जेव्हा आपण काही उपाय करतो आणि अशा विशेष तिथीला जर आपण काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, कर्ज आहेत, ह्या सगळ्या दूर होण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्याच्यामुळे आपल्या ज्या नशिबात नाही आहे ते सुद्धा आपल्याला मिळेल. त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे,
त्याचबरोबर आपल्या पतीची, आपल्या मुलांची, आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णाच्या आशीर्वादाने आपल्या कुटुंबाच्या सदस्यांना कायम अन्न हे मिळत असतो. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याच्या घरामध्ये कायम धनधान्य भरलेलं असतं. अन्नपूर्णा माता ही माता पार्वतीचं स्वरूप आहे. अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानलं जातं. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णाच्या रूपाने धन, धान्य, संपन्नता व्हावी. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणं शुभ मानलं जातं. अन्नपूर्णा मातेचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो आणि म्हणूनच जे आपल्याला सगळ्यात पहिला जे आपलं स्वयंपाकघर जे असतं ते दररोज साफ करायचं असतं. आणि आज जे आहे आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची जी पूर्व पश्चिम कोणतीही भिंत असेल तुमच्या इथे, तिथे जे आपल्याला तुपाने एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकावर पुन्हा हळदीने आपल्याला गिरवायचं आहे आणि पुन्हा कुंकवाने गिरवायचं आहे आणि त्या स्वास्तिकला हळद, कुंकू, अक्षदा आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपली जी गॅसची शेगडी असते त्याच्यावर सुद्धा आपल्याला एक कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, त्याच्यावर सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि तिसरं स्वास्तिक जे आपल्याला गॅसच्या शेगडी जिथे असते त्याच्याच बाजूला जी जागा असते तिथे एक आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने, त्यालासुद्धा हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आणि त्याच्यावरती आपल्याला एक तामण ठेवायचं आहे आणि तामणावर सुद्धा आपल्याला एक कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आणि त्याच्यावरती जी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला तिथेच जे आहे गाईच्या तुपाचा एक दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची, अन्नपूर्णा मातेला धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर जे आपण तुपाने स्वास्तिक काढलं त्यालासुद्धा धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला दाखवून घ्यायची आहे. आणि जी आपल्याला अन्नपूर्णा मातेला वस्तू अर्पण करायची ते म्हणजे तांदूळ. आता ते तांदूळ आपल्याला कसे अर्पण करायचे तर जसं आपण कुंकुमार्चन करतो त्या रीतीने, म्हणजे आपल्या करंगळीच्या बाजूचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात आणि जे मधलं बोट असतं ते आणि आपला अंगठा, ह्या तीन बोटांनीच आपल्याला अन्नपूर्णा मातेवर आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. कसे अर्पण करायचे तर पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदूळ हे अर्पण करायचे. ते कितपर्यंत करायचे तर ते तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येतील इथपर्यंत आपल्याला अन्नपूर्णा मातेवर आपल्याला तांदूळ हे अर्पण करायचे आहेत.
आणि तांदूळ अर्पण करताना आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे माता अन्नपूर्णाची. आणि ही आपल्याला ही सेवा करून झाल्यानंतर म्हणजे खांद्यापर्यंत देवीला तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर जे आहे संपूर्ण रात्रभर आपल्याला ही मूर्ती, अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती आपल्या स्वयंपाकघरामध्येच ठेवायची. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी शुक्रवारी आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर जी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला जी आहे तिकडनं उचलायचं आहे, पुन्हा एक वाटीमध्ये ठेवायचे, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ ठेवायचे आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपण पुन्हा आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर जे त्याच्यातले थोडेसे तांदूळ आहेत तामणामधले ते आपल्या जिथे आपण तांदूळ ठेवतो त्याच्यामध्ये टाकायचे आणि उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. एवढी ही सेवा आहे, ही करून तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये धनधान्याची कधीही कमतरता होणार नाही. त्याचबरोबर तुम्ही जे अपेक्षित नाही केलं असेल ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. म्हणतात ना बऱ्याचदा आपल्याला अकस्मात अचानक कोणती गोष्ट आपल्या स्वप्नात पण नसते पण ती पण मिळून जाते, अशी आपल्याला त्याची फायदा येणार. आणि ही प्रचिती प्रत्येकाला येईल जर ही सेवा आपण अन्नपूर्णा मातेची केली तर. तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.